टिळकनगर पोलीस ठाण्याच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने कार्यक्रमांचे आयोजन. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने टिळकनगर पोलीस ठाण्याच्या वतीने अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम तक्रार निवारण दिनानिमित्त जास्तीत जास्त महिला तक्रारदारांना बोलावून त्यांच्या तक्रारींचे समाधानपूर्वक निराकरण करण्यात आले. पोलीस ठाणे हद्दीतील राजकीय, सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना बोलावून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला व महिलांच्या विषयीचे कायद्यातील तरतुदी व मुंबई पोलिसांचे उपक्रम यांची माहिती देण्यात आली. टिळकनगर पोलीस ठाण्यातील महिला अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता राणे हॉस्पिटल येथे डॉक्टर निशा अन्सारी, स्वप्नाली शेडेकर यांचे उपस्थितीत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच टिळकनगर पोलीस ठाणे आवारातील मैदानाच्या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ महिलांच्या हस्ते पूजन करून करण्यात आला.